बातमी आहे नाशिकमधून. युगम फाउंडेशनने मुलींच्या समस्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न केले. युगम फाउंडेशनने JD Sawant कॉलेजमधील मुलींना त्यांच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी मदत केली. अशोकजी सावंत यांच्या सहकार्याने आयोजित या कार्यक्रमात ॲडव्होकेट रेवतीताई कोतवाल, डॉक्टर योगिता आपटे, शिल्पाताई कोतवाल आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या राऊत मॅडम यांनी मुलींना मार्गदर्शन केले. युगम फाउंडेशनने समस्यांचा सामना करताना उत्तरे शोधण्याचा ध्यास घेतल्याचे स्पष्ट केले आणि भविष्यामध्येही अशीच मदत करत राहण्याचे आश्वासन दिले.
महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती अशा पद्धतीची गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. दर तासाला चार महिलांवरती या देशामध्ये बलात्कार होतात.
महिलांपेक्षा जास्त महत्वाचं सशक्तीकरण आहे, मनाचं, शरीराचं, बुद्धी.
काही असेल तर आम्हाला तुम्ही नक्की संपर्क साधा. मला येऊन भेटला, तुम्हाला कुणालाही प्रॉब्लेम आला, पोलीस स्टेशनमधून फक्त राऊत मॅडम कोण आहे हे विचारलं तरी चालेल. सायबर सेलला पण काम करते, सायबरमध्ये काम करते.
त्या गोष्टीला ती तक्रार जेवढी लवकरात लवकर जाईल, तेवढे पुढचे इन्व्हेस्टिगेशन जे आहे, तपास यंत्रणा ज्या बाकीच्या आहेत, त्या लवकर कामाला लागतात.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.